गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, मराठी व्याकरण हे खूप महत्त्वाचं असतं. कुठलीही परीक्षा असेल, CTS असेल, TET असेल, टेट असेल, कुठल्याही स्पर्धा परीक्षा असतील, अंगणवाडी सेविका असतील किंवा कुठल्याही, यासाठी व्याकरण खूप महत्त्वाचं असतं आणि व्याकरणाच्या बळावर तुम्ही चांगला स्कोअर करू शकता. आता बघा, मराठी व्याकरणचे सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला काय जे स्ट्रक्चर वाईज एकदा तुम्हाला सांगून दिलं तर नंतर परत तुम्हाला त्यात अडचण येणार नाही. कारण काय होतं, तुम्ही एक एक पाठ करायला गेले, सामान्य नाम काय असतं, विशेष नाम काय असतं, हेच लक्षात येत नाही. खूप मुलांचा हाच मोठा घोळ होतो का त्यांना सामान्य नाम आणि विशेष नाम याच्यातील फरक कळत नाही. काय असतात बा समूहवाचक नाव आणि पदार्थवाचक, हे एकदा हा व्हिडिओ जर बघितला परत तुम्हाला कधीच सामान्य नाव काय आहे आणि विशेष नाव काय हे बघायची गरज नाही. आता बघा, नामांचे प्रमुख प्रकार इथे म्हटलेले आहे. हां, आता बघा सामान्य नाम. आता सामान्य नाम म्हणजे मी तुम्हाला पुढे उदाहरणाच्या सहाय्याने पण समजून देईल, पण हा स्ट्रक्चरच्या सहाय्याने तुम्हाला लवकर समजावं म्हणून यासाठी स्ट्रक्चर खूप महत्त्वाचं आहे. आता सामान्य नाम, आता सामान्य नाममध्ये काय आलेलं आहे, मुलगा आलेला आहे, फुलं आलेलं आहे, घर आलेलं आहे. बघा आता म्हणजे मुलगा, आता सामान्य नाम म्हणजे मुलगा कसं, आता मुलगा, आता मुलगा कोणता हे म्हटलेलं आहे का, फुल. आता फुल कोणतं म्हटलेलं आहे का, घर कोणतं म्हटलेलं आहे का. पण समजा इथे जर समजा मुलीचं नाव म्हटलं, समजा म्हटलं वैशाली, हर्षाली, असं जर नाव म्हटलं तर ते काय होऊन जाईल, विशेष नाम होऊन जाईल. म्हणजे ती विशेष काहीतरी दाखवते ना. पण मुलगी म्हटलं होईल का, मुलगा म्हटलं पंकज, किरण, म्हणजे ते विशेष नाम होऊन जाईल. आता बघा इथे मुलगा म्हटलेलं, काय म्हटलंय, मुलगा. मुलगा कोणता मुलगा माहीत आहे का, अजिबात माहीत नाही. मुलगा म्हणजे काय झालं, सामान्य नाम. आता इथे राम म्हटलेलं, काय म्हटलंय, राम. आता राम जर नाव म्हटलं तर विशेष झालं ना. तुम्हाला राम म्हटल्यावर तुम्हाला श्याम आठवेल का, अजिबात नाही. म्हणजे तुम्हाला राम म्हटलं. आता इथे बघा, इथे काय विशेष नाममध्ये काय दिलं, आता विशेष नाम म्हणजे काय, त्या गोष्टीचं आपल्याला ते विशिष्ट स्थान सांगतं, बरोबर आहे का नाही. आता इथे जर सामान्य नावमध्ये आता इथे काय म्हटलेलं आहे, हिमालय म्हटलेलं, काय म्हटलंय, हिमालय म्हटलेलं आहे. आणि समजा इथे जर पर्वत म्हटलं असतं तर काय म्हटलं असतं, पर्वत. आता पर्वत म्हणजे काय झालं असतं, सामान्य नाम झालं असतं. का सामान्य नाम झालं असतं? आता उदाहरणार्थ हिमालय म्हणजे तुम्हाला हिमालयच आठवतो ना, का तुम्हाला सह्याद्रीच्या पर्वतरांगा आठवतात? अजिबात आठवत नाही. म्हणजे इथे ज्या ठिकाणी समजा इथे पर्वत आलं असतं तर पर्वत काय होईल जाईल, सामान्य नाम. आणि हिमालय म्हणजे काय होऊन जाईल, विशेष नाम. आता विशेष नामामध्ये एवढं लक्षात ठेवायचं का त्या गोष्टीचा विशेष बोध होतो, बरोबर आहे काय. आता उदाहरणार्थ झाड म्हटलं, आता तुम्हाला सांगतो, आता झाड, आता झाड जर म्हटलं, काय म्हटलं, झाड, झाड. आता झाड, झाड कोणतं झाड म्हटलंय का? आणि इथे जर समजा तुळशी म्हटली, तुळस म्हटलं, काय म्हटलं, तुळस.
आता तुळस, आता तुळस जर म्हटलं तर काय होऊन जाईल? विशेष नाम होऊन जाईल. आणि झाड म्हटलं तर काय होऊन जाईल? सामान्य नाम. कारण झाड कोणतं आहे हे माहीत आहे का? अजिबात नाही. पण तुळस जर म्हटले तर आपल्याला तुळसच आठवेल ना का आपल्याला लिंब आठवेल, चिंच आठवेल, आंबा आठवेल? आठवणार नाही. आपल्याला तुळस म्हटलं तर तुळस आठवेल ना. म्हणजे त्या गोष्टीचा काय असतो तो विशेष बोध सांगतो, विशेष बोध सांगतो. हां, जसं मुलांचे, आता उदाहरणार्थ इथे काय म्हटलंय? फुल म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? फुल म्हटलंय. आणि इथे समजा गुलाब म्हटलं, काय म्हटलं? गुलाब. काय म्हटलं? गुलाब. आता फुल म्हटलं तर सामान्य नाम आणि गुलाब म्हटलं तर काय होईल? विशेष नाम. कारण गुलाब म्हटल्यावर तुम्हाला कमळ आठवेल का? अजिबात आठवणार नाही. आता इथे घर म्हटलंय, काय म्हटलेलं आहे? घर म्हटलेलं आहे, बरोबर आहे का नाही? आता घर म्हटलेलं आहे, मग आता इथे समजा घर, आता घर काय झालं? सामान्य नाम. मातीचे घर, मातीचे घर म्हटलं, दगडाचे घर, दगडाचे घर म्हणजे दगड म्हणजे काय झालं? विशेष काहीतरी सांगतोय ना. हां, आता घर म्हटलं, कशाचं घर माहीत आहे का? कोणाचं घर हे माहीत आहे का? अजिबात नाही. पण इथे मातीचे, दगडाचं जर म्हटलं ते विशेष नाम होऊन जाईल. म्हणजे या प्रकारे विशेष नामामध्ये तुम्ही एवढं लक्षात ठेवायचं का त्या गोष्टीचा विशेष बोध होतो. हां, इथे झाडे, झाड म्हटलं सामान्य नाम, आंब्याची झाडं, आंब्याची, आंब्याची, आंब्याची म्हणजे झाले ना विशेष. हां, आता तुम्ही वाक्यामध्ये पण येतं ना, हां, मुलगा शाळेत गेला, काय असं वाक्य कसं येतं माहिती आहे का तुम्हाला? परीक्षेमध्ये कसं विचारलं जातं? मुलगा शाळेत गेला, काय? मुलगा शाळेत गेला, काय म्हटलं जातं? मुलगा शाळेत गेला, शाळेत गेला. आता मुलगा शाळेत गेला तर काय म्हटलं जाईल? या मुलगा या शब्दाची जात कोणती असं विचारता ना. मग मुलगा या शब्दाची जात कोणती? तर सामान्य नाम, म्हणजे सामान्य नाम झालं ना, ते सामान्य झालं. आणि जर समजा या मुलगाच्या ठिकाणी जर इथे टाकून दिला पंकज शाळेत गेला, काय गेला? पंकज शाळेत गेला. पंकज शाळेत गेला जर म्हटलं तर मग काय सांगितलं जाईल? पंकज या शब्द काय आहे? विशेष नाम आहे ना, कारण कोण गेलं? पंकज गेला. कारण कोणी गेले का, कोणी म्हटले का, मग इथे म्हणेल का कोणी मुलगी गेली बा? अजिबात म्हणणार नाही, पण पंकज गेला म्हणजे काय होतं? विशेष बोध होतो. मग अशाच मध्ये तुम्हाला अंडरलाईन केले जाते आणि ह्या शब्दाची जात काय विचारलं जातं. हे झालं विशेष नाम. आता भावनावाचक नाम. आता भावनावाचक नाम म्हणजे काय बघा, आपलं मन असतं, आपल्या मनामध्ये काय असतात? असंख्य भावना असतात, असंख्य भावना असतात आणि त्या भावना दर्शवणाऱ्या काय म्हणतात? भावनावाचक. आता भावनावाचक म्हणजे काय? ध्येय, कीर्ती, चांगुलपणा, तारुण्य, म्हातारपण, हां म्हातारपण, धाव, चोरी. म्हणजे आता बघा, म्हणजे ह्या भावना आहेत ना. आता कीर्ती, कीर्ती म्हणजे का त्याने काहीतरी केलेलं, बरोबर आहे का नाही?
चांगुलपणा, चांगुलपणा तर आपल्याला आता चांगुलपणा हा शब्द म्हटल्यावर काय आपल्याला हुशारी आठवते ना, हुशारी आठवते. आता हुशारी पण काय झाली? भावनावाचक. तारुण्य, तारुण्य म्हणजे आपल्याला म्हातारा माणूस आठवेल का? बालपण, बालपण पण काय झालं मागच्या वेळेस CTETला आला होता. बालपण काय आहे तर भावनावाचक आहे. बालपण, बालपण म्हणजे आपल्याला लहान, ही काय भावना आहेत, हे काय सामान्य नाम नाही, विशेष नाम नाही. बालपण, बालपण बरोबर आहे का नाही? मग या प्रकारे धाव, हास्य, चोरी हे काय आहेत? भावनावाचक नाव आहेत. हां, याच्या पुढे आपण बघूया. आता समूहवाचक, आता समूहवाचक नावं पण पुढे येतात. समूहवाचक नावं काय असतात आणि पदार्थवाचक नावं काय असतात हे पण आपण बघणार आहोत. आता समूहवाचक, आता इथे काय म्हटलेले? कळप म्हटलेले, घड म्हटले आणि समिती म्हटले. आता बघा, समूहवाचक म्हणजे काय असतं? एखाद्या गोष्टींचा समूह दाखवणे, गट दाखवणे. आता मागच्या वेळेस CTET परीक्षेला आलं होतं कैऱ्या. काय आलं होतं? कैऱ्या. आता कैऱ्या काय झालं? मग विचारलं होतं कोणतं नाम आहे, सामान्य नाम आहे का विशेष नाम आहे? काहींनी विशेष नामावर गोल करून आले, पण ते काय होतं? समूहवाचक नाव होतं, कारण कैऱ्या म्हणजे गट दाखवतो ना. हां, अजून एक आला होता सरी. काय आलेला होता शब्द? सरी. काय आलेला होता? सरी. काय आलेला होता? सरी. आता सरी या शब्दाची जात विचारलं, सरी काय आहे? सरी म्हणजे पावसाच्या धारा. धारा म्हणजे काय? असंख्य धारा असतात ना, म्हणजे काय झालं? हे समूहवाचक नाव झालं. कैऱ्या विचारला असेल, बरोबर आहे का नाही? आता कळप असतो. आता कळप मग तुम्हाला कसं येईल माहिती आहे का? हां, मेंढ्यांचा कळप. काय झालं होता? मेंढ्यांचा कळप जात होता. काय होता? जात होता. असंच येतं ना, मेंढ्यांचा कळप जात होता. मग आता काय केलं जातं? कळप खाली अंडरलाईन असते आणि मग सांगितलं जातं याची आधारलेखित असलेल्या शब्दांची जात कोणती. आता आधारलेखित कशावर? कळप. आता कळप म्हणजे काय दाखवतो? समूहवाचक, बरोबर आहे का नाही? त्याच्यानंतर काय आलेले? समिती. आता समिती म्हणजे काय? ग्रामपंचायत वगैरे. समिती म्हणजे काय? तिथे असंख्य उमेदवार काय असतात? एकत्र असतात. म्हणजे काय झाला? गट तयार झाला ना, गट तयार झाला, याला म्हटलं जातं समिती. मग आता जे पण तुम्हाला समूहवाचक नाव दिसतील, समूहवाचक, बरोबर आहे का नाही? हां, समूह. आता घड, आता घड शब्द, हां, आपण म्हणतो द्राक्षाचे घड वगैरे हे जे शब्द येतात. मग आता हे काय झालं? समूहवाचक झाले. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं, एखाद्या अक्षरामध्ये त्याचा जर गट तयार होत असेल, गट तयार होत असेल तर त्याला काय म्हटलं जातं? समूहवाचक म्हटलं जातं. आता पदार्थवाचक काय आहे? पदार्थवाचक. आता पदार्थवाचक म्हणजे काय? ज्या ठिकाणी सोने, तांबे, चांदी, साखर हे येतात त्याला काय म्हटलं जातं? पदार्थवाचक म्हटलं जातं. आता अजून पुढे आपण बघून घ्या, म्हणजे तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे समजेल. आता बघा सामान्य नाम म्हणजे इथे काय तुम्हाला व्याख्या, कारण व्याख्या पाठ करू नका, कारण व्याख्या पाठ केल्याने काय होतं, तुम्हाला ते लक्षात राहत नाही, पण समजून घेतल्यावर ते लक्षात राहतं. आता सामान्य नाम बघा, सामान्य नाम एकाच जातीच्या पदार्थासाठी, बघा आता एकाच जातीच्या पदार्थासाठी समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्य नाव दिले जाते, त्याला सामान्य नाम असे म्हणतात. आता एकाच जातीतील शब्दासाठी, एकाच जातीतील शब्द म्हणजे झाड. आता उदाहरणार्थ झाड, झाड. झाड म्हणजे काय? इथे काय म्हटलेलं आहे? एकाच जातीचे आहेत ना, फक्त कोणत्या जातीचे आहेत? झाडाची जात आहे. काय झाड आहे, झाड आहे. मग आता ते एकाच जातीतील ज्याला ते समूहाला समान गुणधर्म असतात. समान गुणधर्म म्हणजे झाड आहे, बरोबर आहे की नाही? त्याच्यानुसार नाव दिले जातं. आता मुलगा, लेखणी, घर, शाळा. आता मला सांगा, इथे म्हटलंय का मुलगा कोणता, लेखणी कोणती, घर कोणतं, नदी कोणती? आता जर समजा इथे नदी म्हटलंय, काय म्हटलंय? नदी म्हटलंय. हां हां, मी नदीवर पोहायला गेलो तर आधारलेखित शब्दाची जात ओळखा. आधारलेखित मग नदी. आता नदी काय झालं? सामान्य नाम. आणि पण इथे जर म्हटला मी गोदावरी नदीवर पोहायला गेलो, काय गेलं? गोदावरी. काय झालं? गोदावरी. आता गोदावरी आधारलेखित झालं तर म्हणजे काय झालं? गोदावरी म्हणजे विशेष बोध सांगतो ना, कुठल्या ठिकाणी गेले तुम्ही? गोदावरी नदीत, म्हणजे काय झालं? हे विशेष नाम झालं. बघा, म्हणजे ज्या ठिकाणी त्या फक्त एकाच जातीतील. आता बघा इथे तुम्हाला मुलगा, लेखणी, शाळा वगैरे, अप्सरा. आता अप्सरा कोणती अप्सरा म्हटलंय का? आता इथे जर समजा रंभा म्हटलं असतं, काय म्हटलं असतं? रंभा. रंभा काय झालं असतं? विशेष नाम. आता राक्षस. हां, आता जर इथे समजा तुम्हाला शब्द आला रामायणात मोठा राक्षस पाहिला, रामायणात मोठा राक्षस पाहिला. आता राक्षस काय झालं इथे? सामान्य नाम. पण आता समजा राक्षसाचं नाव लिहिलं रामायणात, हां, रामायणात रामायणात रावण नावाचा राक्षस होता. काय होता? रावण नावाचा राक्षस होता. मग आधारलेखित शब्दाची जात काय? म्हणजे रावण. रावण खाली काय अंडर. मग रावण काय झालं? विशेष नाम झालं. म्हणजे बघा या प्रकारे तुम्हाला सामान्य नाम आता आणि विशेष नाम याच्यातील फरक चांगल्या प्रकारे कळाला. आता त्याच्यानंतर म्हटले समूहवाचक. आता समूहवाचक आपला झाला होता मागच्या वेळेस, पण तरी तुम्हाला कळप, वर्ग, सैन्य. आता सैन्य, हां, सैन्य, बरोबर आहे का नाही? सैन्य. आता सैन्य काय झालं? सैन्य म्हणजे काय? एक सैनिक का अनेक सैनिक असतात, समिती असतील, घड असतील, बरोबर आहे का नाही? ज्या ठिकाणी एखादा समूह दाखवला जातो त्याला समूहवाचक म्हणतात. आता पदार्थवाचक मी तुम्हाला सांगितलं, सोने, तांबे, दूध, साखर, कापड, हां, ज्याला म्हटलं जातं त्याला पदार्थ वाचक असं म्हटलं जातं. म्हणजे हे झाले तुमचे टॉपिक क्लिअर. आता तुम्हाला परत विशेष नाम आणि सामान्य नाम म्हणजे काय होतं याच्यातील फरक एकदा लक्षात आला तर तुम्हाला परत ते म्हणजे प्रॉब्लेमच राहणार नाही. आता विशेष नाम. आता विशेष नाम म्हणजे तुम्हाला काय होतं, ज्या नामाने जातीचा बोध होत नसून. आता बघा सामान्य नामामध्ये कशाचा बोध होता? जातीचा बोध होता. कशाचा बोध होत होता? जातीचा बोध होता. पण इथं काय म्हटलेलं आहे, ज्या नामामध्ये जातीचा बोध होत नसून त्या जातीतील विशिष्ट प्राण्याचा बोध होतो. बघा, किंवा वस्तूंचा बोध होतो बरं का, विशिष्ट प्राण्याचा किंवा वस्तूचा. आता पर्वत, पर्वत काय झाली? एक जात झाली. पर्वत काय झाली? जात झाली. म्हणजे हे काय झालं? सामान्य नाम. पण हिमालय म्हटलं, हिमालय किंवा सातपुडा पर्वत. आता हिमालय, आता हिमालय म्हटलं तर काय झालं, ही जात झाली का? पर्वत ही जात आहे, पण हिमालय काय आहे? विशिष्ट, त्या जातीतील विशिष्ट व्यक्तीचा किंवा विशिष्ट समूहाचा, विशिष्ट प्राण्याचा, विशिष्ट वस्तूचा काय होतो इथे बोध होतो हिमालयामध्ये. मग आता उदाहरणार्थ तुम्हाला इथे बघा, आता विशेष नाम, आता इथे मुलगा होतं मागे, इथे रामा, हरी, आशा, हिमालय, गंगा, भारत, स्वर्ग. आता बघा, मी भारतात जाणार आहे, भारतात जाणार आहे. आता भारत जर म्हटलं तर भारताखाली अंडरलाईन असेल, त्याची जात कोणती, तर भारत म्हणजे काय, म्हणजे विशेष नाम झालं. म्हणजे या प्रकारे तुम्हाला आता सामान्य नाम आणि विशेष नाम याचा पण कळाला. हे जे असं तर तुम्ही वाचून घ्या. अजून मी तुम्हाला सामान्य नाम आणि विशेष नाम याचा फरक चांगल्या प्रकारे कळून देतो. आता बघा, इथे सामान्य नाम आणि विशेष नाम हे समजण्यासाठी एक तक्ता दिलेला आहे. आता इथे सामान्य नाम आणि इथे विशेष नाम आहेत. आता बघा नदी, आता नदी म्हटलं तर माहीत आहे का, बरोबर आहे की नाही? नदीचे पाणी झुळझुळ वाहत होते असं आलं, झुळझुळ. आता नदीच्या खाली अंदरले मग कोणती जात आहे, अजिबात नाही, म्हणजे सामान्य नाम. पण आता इथे बघा, गंगा नदीचे पाणी झुळझुळ वाहत होते, मग आधारलेखित केलं असेल गंगा, सिंधू, तापी, चंद्रभागा, कावेरी, कृष्णा, ज्या पण नद्या असतील, म्हणजे काय झालं, ती विशिष्ट जात सांगतात का, जात जर विचारली तर नदी, आणि विशिष्ट वस्तूचा बोध होतो म्हणजे विशेष नाम. आता त्याच्यानंतर पर्वत, आता इथे काय म्हटलंय पर्वत. आता पर्वत म्हटल्यावर इथे बघा तुम्हाला हिमालय, सह्याद्री, सातपुडा, निलगिरी, अरवली जे पण पर्वत दिले असेल, ब्रह्मगिरी दिले असेल, बरोबर आहे काय. आता इथे मुलगा म्हटलेला, काय म्हटलंय मुलगा. आता कोणता मुलगा म्हणजे सामान्य नाम, म्हणजे मुलगा म्हटलंय, मुलगा मुलगी काय झालं सामान्य नाम. इथे काय झालं, स्वादिनी, हिमांशू, लक्ष्मण, समजा उदाहरणार्थ पंकज, वैशाली, असं जे काही नावं असतील, हां, म्हणजे ते काय झालं, ते विशेष नाम झाले. त्याच्यानंतर इथे समजा झाड दिलं असेल, काय दिलं असेल, झाड दिलं असेल, काय झाड काय झालं सामान्य नाम. इथे दिलं असेल तुळस, आंबा, हां, फणस, काय झाले विशेष नाम झाले. बघा सामान्य नाम आणि विशेष नाम यातील फरक एकदम चांगल्या प्रकारे कळाला. आता त्याच्यानंतर भावनावाचक नाम मी तुम्हाला सांगितलं होतं. भावनावाचक नाम म्हणजे काय, त्याला धर्मवाचक पण असं म्हटलं जातं. म्हणजे हे पण लक्षात ठेवायचं, नाही तर मग भावनावाचक दिसलं नाही मग धर्मवाचक कुठून आणलं बाबा हे काहीतरी. आता इथे काय म्हटलेलं आहे, ज्या नामामध्ये प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेला गुण किंवा धर्म यांचा बोध होतो त्याला भावनावाचक नाम म्हणतात किंवा धर्मवाचक नाम म्हणतात. आता इथे काय म्हटलं, पहिल्यामध्ये काय होतं, जातीचा बोध होत होता. दुसऱ्यामध्ये काय होत होतं, विशेष नामामध्ये, सामान्य नामामध्ये जातीचा बोध होत होता. विशेष नामामध्ये काय सांगितलं होतं का त्या जातीचा बोध होत नसून विशिष्ट प्राण्याचा, बरोबर आहे का नाही, त्याच्या वस्तूंचा बोध होतो, त्याला विशेष नाम म्हणतात. पण भावनावाचक नावामध्ये काय म्हटलेलं आहे, इथे त्या काय जातीचा पण बोध होत नाही, इथे काय होत होतो, त्या ज्या नामाने प्राणी किंवा वस्तूंमध्ये असलेल्या गुणांचा बोध होतो. काय म्हटलेलं आहे, प्राण्यांमध्ये असलेल्या गुणांचा, धर्माचा किंवा भावचा, भाव म्हणजे भावनांचा बोध होतो, त्याला काय म्हटलं जातं, भावनावाचक नाम म्हटलं. आता धैर्य माणसामध्ये असतं, कृती माणसाची असते, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी, गुलाम. आता गुलामगिरी शब्द जर वाचला तर तुम्हाला सूटबूट घातलेला माणूस तुमच्या डोळ्यासमोर येईल का? अजिबात येणार नाही. आनंदी, आनंदी म्हणजे मग रडका माणूस तुमच्या डोळ्या, म्हणजे काय झालं, या भावना तयार झाल्या. आणि ज्या ठिकाणी अशा भावनांचा म्हणजे एवढं लक्षात ठेवायचं की याच्यामध्ये फक्त भावनावाचकमध्ये काय असतात, गुण, धर्म आणि भाव यांचा बोध होतो, त्याला भावनावाचक नाव असं म्हटलं जातं. आणि हे तुम्ही वाचत चला. मी अशाच प्रकारे तुम्हाला एक एक टॉपिक मराठी व्याकरण जे असेल ना एकदम परफेक्ट करून टाकेल, एकदम परफेक्ट मराठी व्याकरण. परत तुम्ही जिंदगीमध्ये विचारायची राहणार नाही का मराठी व्याकरण आम्हाला कठीण जातं, कारण व्याकरण तुम्हाला माहिती आहे, व्याकरणाशिवाय काही चालत नाही. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा. आणि ज्यांना माझा नंबर पाहिजे असेल, हां, नंबर इथे मी लिहून देतो, म्हणजे काही तुम्हाला वाटलं तर त्या संदर्भात हे बघा 74 98 99 34 आणि 66 हा माझा मोबाईल नंबर आहे. अजून एक नंबर लागला तर घ्या 95, एक मिनटं, पहिला दिला, आता माझा दुसरा नंबर घ्या 95 61 99 34 66 आणि 74 98 99 34 66 हा माझा मोबाईल नंबर आहे. कुठली अडचण असेल कॉन्टॅक्ट करा. आणि जे CTETची तयारी करत आहे ना बाबांनो, आतापासून तुम्ही तयारीला लागा, नाहीतर मग आम्हाला 15 डिसेंबर 15 फेब्रुवारीनंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. मग तुम्ही तेव्हा तयारीला लागतात, मग म्हणतात मग जाऊ द्या अजून मार्च जायचा, मग एप्रिल जायचा, मे जायचा आणि जूनमध्ये पेपर येतो. असं करू नका, आतापासून तयारी लागा, म्हणजे 15 फेब्रुवारीपर्यंत तुमच्या खूप साऱ्या कन्सेप्ट म्हणजे PYQ करत राहतात तुम्ही. आणि PYQ करायला मी तुम्हाला सांगितलं आता टाईम लावून करायचं, कारण निस्ती करून मजा नाही, कारण तुम्ही 40-40 मार्क अंदाजे गोल केलेले आहेत. बघा हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत पोहोचवा आणि सबस्क्राईब करा.